तर संतोष देशमुख हत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते आहे. सर्व आरोपी हे एकाच फ्रेममध्ये आपल्याला बघायला मिळाले होते. वाल्मिक कराड यांना काही दिवसांपूर्वी या ठिकाणी येऊन भेट घेतली होती. सर्व आरोपी हे एकाच फ्रेममध्ये दिसले आहेत. तर एका हॉटेलमध्ये सर्व आरोपी चालले होते, तो CCTV footage समोर आलेले आहेत. तर या हॉटेलमध्ये वाल्मिक कराडचा सत्कार सुद्धा झालेला आहे. ती दृश्य आपण पाहतोय. हे फोटो आता समोर आलेले आहेत. काही वेळापूर्वी CCTV footage सुद्धा समोर आलेले आहेत. विष्णू चाटे याच्या ऑफिसच्या बाजूला हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबत जे सर्व आरोपी आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हे सर्व आरोपी एकाच फ्रेममध्ये आपण पाहिले होते. तर ही दृश्य आहेत. वाल्मिक कराडचा या हॉटेलमध्ये सत्कार सुद्धा झाला. 29 नोव्हेंबर रोजी वाल्मिक कराडनं आरोपींची भेट घेतली होती. ही माहिती आता समोर आलेली आहे. त्याचे पुरावे समोर यायला लागलेले आहेत. 29 नोव्हेंबर रोजीची ही दृश्य आहेत. वाल्मिक कराड याच्यासोबत हे सर्व आरोपी आहेत. येथील आरोपी कारागृहात आहेत आणि हे सर्व आरोपी आपल्याला वाल्मिक कराड याचा सत्कार करताना दिसत आहेत. 29 नोव्हेंबर रोजीची ही दृश्य आहेत आणि 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. तर 29 नोव्हेंबर रोजी वाल्मिक कराडनं आरोपींची भेट घेतली होती आणि हे फोटो आता समोर यायला लागलेले आहेत. काही वेळापूर्वी आपण CCTV footage सुद्धा पाहिले होते. तर ही Jai Maharashtra आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. वाल्मिक कराड यानं आरोपींसोबत भेट घेतली होती आणि या आरोपींनी वाल्मिक कराड याचा सत्कार सुद्धा केला होता. 29 नोव्हेंबरची ही दृश्य आहेत. हे सर्व फोटो आता समोर आलेले आहेत. एक एक पुरावे समोर येऊ लागले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबरला झाली होती आणि त्या अगोदरची 10 ते 11 दिवस अगोदरचे हे फोटो आहेत. वाल्मिक कराड हा त्याच्या सर्व साथीदारांसोबत एका हॉटेलमध्ये गेला होता. हे सर्व आरोपी आहेत आणि हे फोटो समोर येत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्या सोबत जोडलेले आहेत. उद्धव, एक एक पुरावे आता समोर येऊ लागलेले आहेत. काही वेळापूर्वी आपण पाहिलं हे सर्व आरोपी एका फ्रेममध्ये दिसले होते हॉटेलमध्ये जाताना आणि आता ही काही फोटो आपण पाहतोय. वाल्मिक कराड याचा सत्कार करतानाचे हे दृश्य आपण पाहतोय, फोटो पाहतोय, पुरावे समोर येऊ लागलेत.
नक्कीच ही 29 नोव्हेंबर रोजीचे सत्काराचे फोटो आहेत की ज्यामध्ये एका फ्रेममध्ये आपल्याला जवळपास या संतोष देशमुख हत्या प्रकरणामधले आरोपी दिसले होते आणि त्याच अनुषंगाने बाहेरचं फुटेज आपण बघितलं होतं. मात्र विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये नेमकं काय घडलं हे महाराष्ट्राला माहित नव्हतं. मात्र Jai Maharashtra च्या माध्यमातून आपण महाराष्ट्राला हे दाखवतोय की आतमध्ये कशा पद्धतीने हे जे 4 आरोपी आहेत या प्रकरणामधले ते वाल्मिक कराड यांचा सत्कार त्या ठिकाणी करताना दिसत आहेत. कशा पद्धतीच्या रील्स ज्या आहेत त्या बनवल्या गेलेल्या त्या ठिकाणी आणि त्या व्हायरल देखील त्याच दिवशी करण्यात आल्या होत्या. सुदर्शन घुले जे की प्रमुख आरोपी आहे या हत्या प्रकरणामधला, त्याने स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून या रील ज्या आहेत त्या व्हायरल केलेल्या होत्या. आणि आता जेव्हा हे विष्णू चाटेच्या ऑफिसच्या बाहेरचं फुटेज महाराष्ट्राच्या पुढे आलं, नेमकं महाराष्ट्राला उत्सुकता लागली होती की नेमकं या आरोपीने आतमध्ये काय केलं असावा आणि आतमध्ये सगळ्यात सुरुवातीला वाल्मिक कराड यांचा सत्कार जे आहे ते या आरोपींनी केला आणि त्यानंतर जे आहे ते एक घंटाभर या सगळ्या आरोपीसोबत वाल्मिक कराड यांनी जे आहे ते चर्चा केल्याची माहिती पुढे येते.
हो,
एकंदरीत आता या सगळ्या संदर्भामध्ये आता आतमधला जो प्रकार आहे तो देखील आता
मात्र उद्धव, आता हे सर्व सीसीटीव्ही फुटेज समोर येऊ लागलेले आहेत, ते फोटो समोर आलेले आहेत, त्यामुळे आरोपींभोवतीचा वाल्मिक कराड याच्या भोवतीचा फास हा आणखी आवळला जाणार आहे.
नक्कीच, कारण की हे सगळे आतापर्यंत ही ज्या घटना होत्या ह्या कागदावर होत्या आणि महाराष्ट्र या संघटित गुन्हेगारी संदर्भामध्ये फक्त चर्चा होती, मात्र हे गुन्हेगार एकमेकाच्या संबंधात असल्याचं लगेच या सगळ्या फुटेजच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून पुढे येते. हे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आधीपासूनच जे आहे ते एकत्र काम करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. कशा पद्धतीने हे आरोपी एकत्र आपल्याला एका फ्रेममध्ये दिसत आहेत, त्याच अनुषंगाने या सगळ्या संदर्भामध्ये आता SIT आणि CID जे आहेत ते कशा पद्धतीने या CCTV फुटेजला घेतं, या सगळ्या फोटोग्राफला घेतं, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. मात्र या सगळ्या फुटेज नंतर, या सगळ्या फोटो नंतर महाराष्ट्र या सगळ्या लोक एकत्र आहेत का नाही असे अनेक प्रश्न होते. मात्र या फुटेज नंतर आता आपल्याला स्पष्ट होतंय की हे सगळे आरोपी जे आहेत ते सुरुवातीपासूनच एकत्र असल्याचं या निमित्ताने आपल्याला दिसतंय. जगदीश,
जे मात्र हे उद्धव, हे सर्व पुरावे पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, तपासाला यामुळे वेग येणार आहे.
नक्कीच नक्कीच, कारण की आता तपास कशा पद्धतीने होतो हे तर आपल्याला SIT कडून किंवा CID कडून माहिती मिळेल त्याची. मात्र या सगळ्या एकत्र हे फिरले होते त्या दिवशी कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली, त्याच दिवशी जे आहे ते वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटेंच्या फोनहून या आवादा कंपनीकडे 2 कोटीची खंडणी मागितल्याचं देखील तक्रारीत म्हणलेलं आहे. त्यामुळे नेमकं त्या दिवशी कशा पद्धतीने घटना घडल्या होत्या, त्याची साखळी कशा पद्धतीने आहे, या सगळ्या तपासाची जी मुख्य आव्हाने जे आहेत ते CID कडे असणार आहेत. आणि आता या सगळ्या या फुटेज नंतर त्याची चेन, याची जी साखळी आहे ती CID ला असेल, SIT ला असेल जुळवायला किती मदत होते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
जे मात्र उद्धव, हे सर्व फुटेज रील्सच्या माध्यमातून समोर आलेले आहेत, मोठे पुरावे आहेत. यासोबतच पोलिसांचा या प्रकरणी आता तपास कसा सुरू आहे, CID SIT असेल सर्व स्तरावर?
नक्कीच CID असन आणि SIT असन अत्यंत गोपनीय पद्धतीने या सगळ्या प्रकरणामध्ये तपास या ठिकाणी करते. सगळेच समाधान जे आहे ते या तपासावर व्यक्त केलं जात आहे, कारण की या सगळ्या प्रकरणामध्ये बऱ्याचशा लोकांना सुरुवातीला संशय वाटत होता, मात्र आता जे तपासाचे चक्र SIT असन, CID असन यांनी फिरवलेले आहेत, अनेक मोठमोठे खुलासे या सगळ्या संदर्भामधून व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे जे मुख्यमंत्र्यांनी सभागृहात शब्द दिला त्याच प्रमाणे बीडमध्ये तशाच पद्धतीचं काम होताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
कोणी किती जरी मोठा असला तरी त्याला आपण कायद्यापुढे कोणी मोठा होऊ देणार नाही असं सरकारची भूमिका होती आणि त्याचप्रमाणे आता हे सगळे यंत्रणा काम करतायत. जरांगे पाटलांनी देखील बीडमध्ये आज या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली, त्यावेळेस बी त्यांनी सांगितलं की सध्या तपास यंत्रणा ज्या आहेत त्या योग्य दिशेने काम करतायत, मात्र यापुढेही या आरोपींना जे आहे ते कुठं ना कुठं सोडू नये अशी त्यांची भूमिका होती. आता तपासावर सगळ्यांनी समाधान व्यक्त केलंय, मात्र हा तपास कधी थांबतो आणि कशा पद्धतीचा निकाल यानंतर येतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जे मात्र उद्धव, सुरुवातीला वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केला होता, त्याच्यावर ज्यावेळेस मकोका लावला त्यावेळेस अनेक प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केले होते. मात्र हे पुरावे अधिक बळ देऊ शकतात मकोकासाठी आणि वाल्मिक कराड याच्या अडचणी वाढण्यासाठी.
नक्कीच नक्की मकोकासाठीच हे जे फुटेज आहे आणि हे जे फोटोग्राफ्स आहेत ते महत्त्वाचे असणार आहेत. खून प्रकरणाचा तपासासंदर्भामध्ये याचा किती मदत होईल सांगता येणार नाही, मात्र मकोकासाठी हे पुरावे अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. हे सुरुवातीपासूनच संघटित सगळे होते हे टोळी आणि या अशाच पद्धतीने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला गेला असं सीआयडीने म्हणलेलं आहे, एसआयटीने म्हणलेलं आहे आणि त्याचप्रमाणे हे सगळे आरोपी एकत्र आपल्याला या ठिकाणी दिसतात.
जी
त्यामुळं हे संघटित नाहीयेत किंवा हे यांची एक परस्पर ओळख नाही असं या ठिकाणी म्हणता येणार नाही. यापुढं या सगळ्या फुटेज आणि फोटोग्राफ्समुळे या आरोपी जे आहेत ते हे एकमेकांना परिचित असलेले.
ठीक आहे, ठीक आहे उद्धव, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.